नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपण एक विलक्षण नाट्य पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे तिलोत्तमा महेंद्र यांच्या घरी येते. तिच्या आगमनानंतर जगदंबा चोर चोर असे ओरडत सगळ्यांना एकत्र आणते. जेव्हा तिची नजर तिलोत्तमावर पडते तेव्हा ती विचारते, कुठे गेली होतीस? तुला माहिती नाही का मी आले होते? अगं तू मला आधी भेटू शकली असतीस का? जर तुला माझा एवढा राग येत असेल तर मी लगेच निघून जाते. असे बोलून जगदंबा निघू लागते, पण तिलोत्तमा तिला थांबवते आणि म्हणते, नाही आत्या, तसे काहीही नाहीये. तुम्हाला तर माहीतच आहे, माझं हे जे काही ऐश्वर आहे, घर आहे, ते फक्त तुमचीच कृपा आहे. तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. हे ऐकून जगदंबाला खूप आनंद होतो. तिलोत्तमा पुढे म्हणते, तुमच्याशिवाय मी शून्य आहे, काहीच नाही. असे बोलून ती जगदंबाच्या पाया पडून नमस्कार करते. जगदंबा तिला आनंदाने यशस्वी हो असा आशीर्वाद देते. यानंतर जगदंबा तिलोत्तमाला म्हणते, अगं तिळे, घरातील मुलांची आणि घराची काळजी घेणे हे तुझे काम नाहीये का? तू बाहेर का फिरतेस? ती पुढे सांगते, माझ्या अनुभवावरून आणि मला आत्तापर्यंत जे काही दिसले त्यावरून मला असे वाटते की या घरात काहीतरी चुकीचे चालले आहे. हे ऐकून सगळ्यांकडे पाहत तिलोत्तमा विचारते, म्हणजे आत्या काय झाले? जगदंबा म्हणते, या घरात जे काही चालले आहे त्याचा थांगपत्ता लागत नाहीये. या मुलांना वाटत असेल की मला त्रास दिला तर मी इथून निघून जाईन, पण मी या सगळ्यांपेक्षा वरचढ आहे. जगदंबा तिलोत्तमाला म्हणते की ती या सगळ्यांची शिक्षा तिला देईलच. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. तिलोत्तमा विचारते, आत्या तुम्ही काय बोलताय, मला का शिक्षा देणार आहात? तेव्हा जगदंबा तिला एक भयानक शिक्षा देते. तिळे, जेव्हा जेव्हा तू माझ्यासमोर बोलण्यासाठी येशील तेव्हा तेव्हा तू मला तोंड दाखवायचे नाहीस. माझ्यासमोर तू फक्त पाठ फिरून उभे राहायची. ही शिक्षा ऐकून तिलोत्तमाला खूप मोठा धक्का बसतो. तिला लगेच आठवते की तिने सावलीलाही अशीच शिक्षा दिली होती. तिने सावलीला सांगितले होते की या घरात तू सून म्हणून नाही तर नोकरानी म्हणून येशील आणि तुझा चेहरा मला कधीच दाखवायचा नाहीस. जर चुकूनही तू माझ्यासमोर आलीस तर मला चेहरा दाखवायचा नाही. हे आठवून तिलोत्तमा जगदंबाला म्हणते, आत्या तुम्ही असे का करताय? पण जगदंबा म्हणते, तुला कळले नाही का? नाईलाजाने तिलोत्तमा जगदंबाकडे पाठ फिरून उभी राहते. जगदंबा दात ओठ खात तिच्याकडे पाहते आणि तिथून निघून जाते. लगेच सारंग पुढे येतो आणि तिलोत्तमाची बॅग हातात घेतो आणि तिला म्हणतो, आई चल. पण तिलोत्तमा तोंडावर बोट ठेवून म्हणते, शांत राहा, मागे आत्या आहे. सारंग म्हणतो, आत्या तर कधीच गेली. तिलोत्तमा मागे पाहते आणि मान खाली घालून सारंगसोबत तिच्या बेडरूममध्ये जाते. ती सारंगसोबत बेडरूममध्ये जात असताना सावली तिच्यासमोर येते. सावलीला पाहून तिलोत्तमा दबकते.
आणि पुन्हा मागे पाहून बेडरूममध्ये निघून जाते. इकडे सोहम, बबलू आणि सारंग एकत्र येतात. सोहम काळजीत पडतो आणि म्हणतो, काही झाले तरी तारा आणि सावलीला इथून आणावेच लागेल, पण त्यांना कसे आणायचे? सारंग त्याला म्हणतो, सोहम तू एक काम कर. सोहम म्हणतो, सारंग तू सांगशील ते काम मी करेल, पण आधी मला उपाय सांग. सारंग म्हणतो, बघ सावलीची व्यवस्था अमृता वहिनीच्या खोलीत कर आणि ताराची व्यवस्था ऐश्वर्या वहिनीच्या खोलीत कर. हे ऐकून वैतागून सोहम म्हणतो, आपण आपल्याच बायकांना आपल्याच घरात लपवतोय, याला काय अर्थ आहे आणि काय परिस्थिती आली आहे? त्यानंतर तिलोत्तमा मोठ्याने सारंगच्या बेडरूममध्ये रंग्या अशी हाक मारते. ती हाक ऐकून सारंग घाबरून तिच्याकडे धावतो. सोहम आणि बबलू घाबरत खुर्चीवर बसून उभे राहतात. तारा आणि सावली तिथे येतात. त्यांना पाहून सोहम आणि बबलू दचकतात. तेव्हा सावली म्हणते, सोहम भाऊजी माझे दागिने बेडरूममध्ये वरच ठेवलेले आहेत आणि जगदंबा आजी आता बेडरूममध्ये गेली आहे. हे ऐकून दोघेही डोक्याला हात लावतात. तिकडे जगदंबा आजी सारंगच्या बेडरूममध्ये आलेली असते. तिने मोठ्याने त्याला हाक मारलेली असते. ती पान खात असताना तिचे लक्ष टेबलवर ठेवलेल्या सावलीच्या पैंजणांकडे जाते. पैंजण हातात घेऊन जगदंबा म्हणते, अरे बापरे, माझ्या आणि रंग्याच्या खोलीत पैंजण. ती मोठ्याने रंग्या अशी हाक मारते. तेव्हा सारंग वाऱ्याच्या वेगाने तिच्यासमोर येतो. जगदंबा दोन्ही पैंजण सारंगसमोर धरून म्हणते, हे काय आहे? हे पाहून सारंग डोक्याला हात लावतो. बबलू आणि सावली मागून हे पाहत असतात. सारंग म्हणतो, आजी मला वाटते की हे पैंजण आहेत. जगदंबा म्हणते, ते मला कळते, पण हे तुझ्या खोलीत कसे आले? सारंग म्हणतो, आजी ते माझे आहेत. जगदंबा म्हणते, अरे तू पैंजण कधीपासून घालू लागलास? सारंग म्हणतो, मी घालतो ना. जगदंबा म्हणते, काय? सारंग म्हणतो, घालतो आजी, मी कॉलेजमध्ये असताना नाटकात काम करायचो तेव्हा हे पैंजण घालायचो. जगदंबा आनंदाने म्हणते, काय रे तू नाटकात काम करतोस आणि स्त्रीचे पात्र करतोस का? सारंग हो म्हणतो. जगदंबा म्हणते, गावाकडे तर तू असे काम कधीच केले नाहीस. सारंग म्हणतो, तिथे सुद्धा मी काम करणार नव्हतो, पण कोणीच काम करायला तयार नव्हते म्हणून नाईलाजाने मला नाटकात काम करावे लागले. जगदंबा आजी विचारते, काय नाव होते रे त्या नाटकाचे? हसत आणि विचार करत सारंग म्हणतो, ते खूप प्रसिद्ध नाव आहे, घुंगरू पायातून तुटले. जगदंबा म्हणते, काय असे पण नाव असते का, घुंगरू माझे तुटले? काय काय नाटकात काम करतोयस तू रंग्या? नंतर ती म्हणते, ठीक आहे. ती पैंजणं ड्रॉवरमध्ये ठेवू लागते. तेव्हा तिला तिथे सावलीचे मंगळसूत्र दिसते. ते मंगळसूत्र हातात घेऊन जगदंबा म्हणते, आता हे काय आहे आणि कोणाचे आहे? सारंग म्हणतो, आईचे आहे. ते जगदंबा म्हणते, ती असे घालते का? सारंग हात लावत म्हणतो, अगं हे तर माझेच आहे, नाटकात घातले होते. नाटकाचे नाव होते मंगळसूत्र गळ्यातून पडले. हे ऐकून जगदंबा म्हणते, त्यांना या कामासाठी मुलगी नाही मिळाली का? सारंग म्हणतो, मिळाली होती पण ती पळून गेली. हे ऐकून लपून ऐकत असलेले बबलू आणि सावली हसू लागतात. सारंग पुढे सांगतो, नाटकात मी मुलीच्या वेशात डान्ससुद्धा केला होता. जगदंबा आनंदी होते आणि तोंडावर हात ठेवून म्हणते, बापरे तू नाटकात नाचलास, पण मला नाचून दाखव ना आता. सारंगला धक्का बसतो. तो डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, आजी, मी हे कॉलेजमध्ये केले होते, आता मला आठवत नाही, मी विसरलोय. जगदंबा म्हणते, नाही रंग्या, मला नाचून दाखवच. सारंगचा नाईलाज होतो. तो रागाने बबलू आणि सावलीकडे पाहतो. ते दोघेही हसत असतात. तो रागाने नृत्य करू लागतो. जगदंबा खूप आनंदी होते. सारंग जगदंबा आजीला म्हणतो, आजी आता बस झाले. जगदंबा म्हणते, तू असे केले, मी खूप खुश झाले. खऱ्या अर्थाने माझ्या जन्माचे सार्थक झाले. रंग्या, तू किती सुंदर नाचतोस, तुला कुणाची दृष्ट लागू नये. ती म्हणते, चला आता आपण झोपूया. सारंग लगेच झोपायचे कपडे घेऊन येतो आणि खाली चटई टाकतो. हे पाहून जगदंबा म्हणते, रंग्या, तुला काय वाटलं, तुझी आजी एवढी वाईट आहे का की तुला खाली झोपायला लावेन आणि स्वतःवर झोपेल? मी एवढी वाईट नाहीये. जगदंबा म्हणते, रंग्या, तुला वाटत असेल की मी तुला खूप वाईट बोलते, खूप त्रास देते, पण मी तशी नाहीये. माझ्या मनात काही आले तरी मी लगेच बोलून मोकळी होते. मनात काहीच ठेवत नाही, त्यामुळे लोकांना माझा राग येतो, पण मी तोंडावर बोलते म्हणून समोरच्याचा गैरसमज होत नाही. सगळ्यांची मने मोकळी होतात. एक गोष्ट लपवण्यासाठी 10 गोष्टी लपवाव्या लागतात. रंग्या, कोकणातील माणसे बाहेरून काट्यासारखी दिसतात, पण आतून ती खूप प्रेमळ असतात आणि ती तोंडावर बोलून पटकन मोकळी होतात, पाठीमागे कुचकुच करत बसत नाहीत. सारंग विचारतो, आजी तू हे मला का सांगतेस? जगदंबा म्हणते, कधीतरी वेळ आली आणि तुला वाईट वाटू नये म्हणून मी तुला हे सांगते. जगदंबा आजी म्हणते, रंग्या चल आता आपण झोपूया. सारंग लगेच कपडे घेऊन येतो आणि खाली चटई टाकतो. हे पाहून जगदंबा आजी म्हणते, रंग्या तू लग्न करशील तेव्हा देखणी मुलगी नाही बघितलीस तरी चालेल, पण ती गुणी पाहिजे. दिसायला सुंदर नसली तरी चालेल, पण तिने सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे. सगळ्यांना एकत्र सांभाळून ठेवणारी आणि सगळ्यांची काळजी घेणारी मुलगी हवी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुला सांभाळणारी मुलगी हवी. असे बोलून जगदंबा खाली झोपते. ती सारंगला म्हणते, तू पण आता शांत झोप. सारंग दोन्ही कपड्यांच्या पिशव्या आजीपासून बाजूला घेऊन जातो. बबलू आणि सावली हे पाहून खुश होतात. सारंग रागाने त्यांच्याकडे पाहतो आणि ते दोघेही त्याला हात करून पळून जातात. नंतर सारंग कॉटवर झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी जगदंबा आजी लवकर उठते. सारंगकडे पाहत ती म्हणते, कसा शांत झोपलाय माझा रंग्या. ती उठते आणि सारंगच्या अंगावर घोंगडे टाकते. ती म्हणते, याला शांत झोपू दे, उगाच झोपमोड नको. ती स्वतःचे अंथरूण उचलते आणि कपड्याच्या घड्या घालते. सकाळी सावली लवकर आवरून तुळशीसमोर येते आणि तिची पूजा करते. मनोभावे तुळशी मातेला प्रार्थना करून ती पाया पडते. मागून जगदंबा आजी फिरत फिरत येते. ती फुलझाडे आणि सगळीकडे पाहून म्हणते, अरे वा, मन प्रसन्न झाले आणि भरून गेले. सगळ्या वस्तू आणि फुलझाडे अगदी व्यवस्थित आणि टवटवीत आहेत. पूजा करून झाल्यानंतर सावली मागे वळते आणि जाऊ लागते. तेवढ्यात जगदंबा आजीला येताना पाहून ती घाबरते आणि लगेच पायरीच्या मागे झाडामागे लपते. पुढे जगदंबाला तुळस दिसते. ती तुळस पाहून ती खूप आनंदी होते आणि म्हणते, तुळस, अरे वा. ती लगेच तुळशी समोर येते आणि तिथे पूजा केलेली आणि अगरबत्ती लावलेली पाहून म्हणते, हे सगळे काम त्या अमृताचे आहे. खरोखर घरंदाज आणि सुसंस्कृत मुलगी मिळाली. जगदंबा पुन्हा तुळशीच्या पाया पडते आणि परत फिरते. दुसऱ्या दिवशी तिलोत्तमा आवरून बाहेर येते आणि ऐश्वर्याला झाडू मारताना पाहते. ती पुढे येऊन म्हणते, ऐश्वर्या अगं हे तू काय करते, झाडू का मारतेस? तिलोत्तमा ऐश्वर्याच्या हातातून झाडू घेऊ लागते, पण ऐश्वर्या तिला खुणावून मागे बघायला सांगते. जगदंबा आजी लगेच म्हणते, का गं तिळे, घरात झाडू मारला तर काय बिघडते का? ती काय लहान आहे का? आत्याचा आवाज ऐकून तिलोत्तमा डोक्यावर पदर घेते आणि म्हणते, सॉरी आत्या. जगदंबा म्हणते, तिळे अगं तुला एक काम जमले नाही आणि आता तू सुनांनाही काम करू देत नाहीस. हे सगळे तुझे लाड आहेत. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी लाडाची सून ही ऐश्वर्या पांढरीपाल आहे. त्यापेक्षा माझ्या अमृतावर प्रेम कर, माया कर, बघ ती कशी घर सांभाळते आणि घरातल्या माणसांवर कशी माया करते. तिने घरातल्या माणसांना मायेने कसे घट्ट पकडून ठेवले आहे. जगदंबा ऐश्वर्याला म्हणते, नाहीतर ही पांढरी पाल एकदा ओठांना लाली लावली की इकडून तिकडे, तिकडून इकडे फक्त नटून थटून बसायचे. जगदंबा म्हणते, तिळे इकडे ये जरा. तिलोत्तमा म्हणते, राहू द्या आत्या, मी इथेच ठीक आहे. जगदंबा म्हणते, हे बघ तिळे, मी तुझी शिक्षा रद्द केली, मला तुला काहीतरी सांगायचे आहे म्हणून तू इकडे ये. हे ऐकून तिलोत्तमा आनंदी होते आणि हसत जगदंबा समोर येते. मागून ऐश्वर्या येऊ लागते. जगदंबा लगेच ऐश्वर्याला थांबवते आणि म्हणते, थांब ग, तुला कोणी बोलवले इकडे, तू कशाला येते, जा तिकडे जाऊन झाडू मार. ती मोठ्याने ओरडते. नंतर जगदंबा आजी चंद्रकांत रावांना म्हणते, चंद्या अरे तू गावाकडून शहरात आलास, पण तू म्हणाला होतास की मी संस्कार विसरणार नाही, पण तू तर सगळे विसरलास. इतकी वर्षे झाली पण तू गावाकडे आला नाहीस. अरे मध्ये मध्ये गावाकडे यायचे असते, गावाच्या देवाला भेटायचे असते, देवाला हात जोडून नमस्कार करायचा असतो. पण चंद्या तू सगळे विसरलास. सणासुदीला गावाकडे यायचे असते, पण तुम्ही तर आता मोठी माणसे झालात, पैसेवाले झालात, तुम्हाला कसला आला वेळ. तो चंद्या फक्त तोंडाने म्हणतो मी येणार, पण येत नाही. अरे चंद्या, गावाकडची नाती कधी तोडायची नसतात, गावाकडची माणसे जपायची असतात. जगदंबा चंद्रकांतरावांना सांगते की हीच त्यांच्या गावाची रीत आहे. हे ऐकून तिलोत्तमा म्हणते, आत्या माफ करा, पण जेव्हापासून आम्ही इथे आलो तेव्हापासून फक्त व्यवसाय आणि घरातच अडकलो आहोत. खूप सारी कामे वाढली आहेत आणि सगळ्यांवर जबाबदाऱ्या आहेत. जगदंबा म्हणते, हो मला कळते, जबाबदाऱ्या तुमच्यावर आहेतच, पण गावाचीही तुमच्यावर जबाबदारी आहे. चंद्रकांतराव म्हणतात, बरोबर आहे आत्या तुझे, इथून पुढे महिन्यातून एकदा तरी आम्ही गावी येण्याचा प्रयत्न करू. लगेच जगदंबा म्हणते, तू जरी नाही आलास तरी तुला गावी यावे लागेल अशी मी सोय करून ठेवली आहे. चंद्या चंद्रकांतराव विचारतात, म्हणजे? जगदंबा म्हणते, अरे लहानपणीचा तो तुझा जिवलग मित्र नाही का, ज्याच्यासोबत तुम्ही लहानपणी एकत्र खेळलात, त्याची मुलगी आता प्राध्यापक झाली. तिलोत्तमा म्हणते, अरे वा, जगदंबा म्हणते, ती मुलगी इथेच पुण्यात कुठल्या तरी महाविद्यालयात प्राध्यापक आहे आणि आपला रंग्या तो आता लग्नाचा झाला ना? तिलोत्तमा म्हणते, नाही, त्याचे लग्न तर झाले. जगदंबा म्हणते, काय? तेवढ्यात चंद्रकांतरावांना मोठा ठसका लागतो आणि ते खोकलू लागतात. जगदंबा म्हणते, अगं त्याला पाणी दे. तिलोत्तमा म्हणते, झाले झाले, तो आता लग्नाचा झाला. जगदंबा म्हणते, म्हणूनच म्हणते आपण ती मुलगी बघून घेऊ, तो पण शिकलेला आणि ती पण शिकलेली. तिलोत्तमा, चंद्रकांतरावांना आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. जगदंबा म्हणते, मी आता त्या सगळ्यांना इकडे बोलावून घेते आणि त्यांच्यासोबत त्या मुलीलाही बघायला आणते. लगेच बघण्याचा कार्यक्रमही होऊन जाईल. जगदंबा तिलोत्तमाला म्हणते, हे बघ, मी तुमच्याकडे अधिकाराने बोलते, माझा तुमच्यावर अधिकार आहे म्हणून मी बोलले, नाहीतर मी बोललेच नसते. तिलोत्तमा आणि चंद्रकांतराव विचार करू लागतात. जगदंबा म्हणते, काय झाले? या गोष्टीवर एवढा विचार करायची काय गरज आहे? हे ऐकून ऐश्वर्या आनंदी होते, तर तिलोत्तमा आणि चंद्रकांतरावांना मोठा धक्का बसतो. तिलोत्तमाला मोठा धक्का बसतो. ती सारंगकडे जाते आणि त्याला जगदंबा आजीने जे काही सांगितले ते सगळे सांगते. सारंग म्हणतो, आई, हे गावाकडच्या मुली बघण्याचा कार्यक्रम, काय कार्यक्रम चालला आहे? तिलोत्तमा म्हणते, बघूया आपण, आपले प्रयत्न चालू आहे आणि काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. इकडे ऐश्वर्याने मोठा कट रचलेला असतो. काही करून सावलीला जगदंबा आजीसमोर आणण्याचा तिनं प्लॅन केलेला असतो. ती किचनमध्ये असलेल्या सावलीकडे जाते आणि अचानक तिच्या पायात चमक असल्याचे सांगते. ती सावलीला तिच्या बेडरूममधून स्प्रे आणायला लावते. सावली गेल्यावर ऐश्वर्या म्हणते, आता सावली जगदंबा आजीसमोर येणार आणि जगदंबा आजीला सावलीचे सत्य कळणार, मग माझा प्लॅन सुरू होईल. असा मोठा डाव रचून ऐश्वर्याने सावलीला जगदंबा आजीसमोर आणण्याचा कट रचलेला असतो. जगदंबा आजी आणि सावली कशी समोरासमोर येतात आणि जगदंबा आजी सावलीला कशी सर्वश्रेष्ठ सून बनवते हे पाहण्यासाठी आणि सावली या मालिकेच्या पुढील भागाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.